NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहरामध्ये शहर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रेल्वे स्टेशन परिसरातील शिवनेरी चौक या ठिकाणी शिवसेनेचे नगरसेवक प्रशांत गायकवाड यांच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती झाली, त्यानंतर महाप्रसादाचे वाटप झाले. यावेळी संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, माजी नगरसेवक दत्ता जाधव, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, परेश लोखंडे, दीपक खैरे, शिवसेनेचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात अहिल्यानगर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी साजरी होत आहे आणि आपण पाहिलं असेल की अत्यंत चांगला प्रतिसाद नगरकरांचा या सर्व शिवजयंतीच्या माध्यमातून. खरं तर लोक एकत्र येण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र उभा केला आणि म्हणून यांना नतमस्तक होण्यासाठी आज शिवजयंतीच्या माध्यमातून अत्यंत भव्य दिव्य अशी मिरवणूक शहर शिवसेनेच्या वतीने आज दुपारी 3 वाजता जंगले महाराज शास्त्री हबप यांच्या उपस्थितीत, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होणार आहे. माझं नगरकरांना आव्हान आहे की आपण या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये जे आकर्षक देखावे आहेत, विविध पद्धतीचे मावळे, दांडपट्टा फिरवणारे कलाकार, अशा वेगवेगळ्या माध्यमातून खरं तर शिवजयंती अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नगर शहरात साजरी होत आहे. ती पाहण्यासाठी, त्याचा आनंद घेण्यासाठी आपण निश्चित यावं. दुपारी 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराज बस स्टँड चौकातून खरं तर मिरवणुकीला सुरुवात होणार आहे आणि त्याचा नगरकरांनी यावं आणि त्याचा फायदा घ्यावा एवढंच या ठिकाणी माझं म्हणणं आहे.
आज अहिल्यानगर शहरात उत्सवात शिवजयंती साजरी होत आहे. आमचे स्थानिक नगरसेवक प्रशांत भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी दरवर्षी शिवजयंती साजरी केली जाते. एक शिवसैनिक कसा असावा आणि त्यांनी शिवजयंती कशी साजरी करावा हे प्रशांत भाऊंकडून शिकलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की नगर शहर शिवसेनेच्या वतीने आज भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढलेली आहे. त्यामध्ये महाकाल आणि एक अद्भुत असा देखावा आज नगर शहरवासियांना बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर वेगवेगळे आरस त्या ठिकाणी केलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांची त्या ठिकाणी आरस केलेली आहे. त्याच पद्धतीने आपण पाहतोय की प्रभू श्रीरामाची मूर्ती आहे, बजरंगबलींची मूर्ती आहे. त्याच पद्धतीने आपण पाहतोय की ढोल, ताशे, लेझिम, बँड, विविध क्षेत्रातील असे दांडपट्टा, असे भव्य असे दिव्य मर्दानी खेळांनी या ठिकाणी शिवजयंती साजरी होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचे जे विचार आहे ते आचरण केले पाहिजे, त्यांचा जो इतिहास आहे तो आचरण केला पाहिजे. आणि त्या इतिहासावर आपण जर चाललो तर आयुष्यामध्ये कोणतीच गोष्ट कधी आपल्याला कमी पडणार नाही. आणि प्रत्येक दुःख असू, सुख असू किंवा अजून कोणते संकट येऊ, प्रत्येकातून निघण्याचा मार्ग हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला की त्यातून मार्ग मिळतो. म्हणून मी परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि त्यांना माझा मानाचा मुजरा करतो.
अखंड हिंदुस्थानचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती आणि त्या जयंतीनिमित्त या ठिकाणी या भागाचे नगरसेवक प्रशांतजी गायकवाड असतील, दत्ताभाऊ जाधव यांनी, प्रशांत दीपक खैरे यांनी या ठिकाणी अत्यंत चांगला देखावा आणि अत्यंत उत्साहात ही जयंती साजरी केलेली आहे. अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे नगर शहरामध्ये खूप प्रचंड भव्य अशी मिरवणूक आज 4 वाजता चालू होणार आहे. या मिरवणुकीमध्ये विविध प्रकारचे मर्दानी खेळ तसेच देखावे, छत्रपती संभाजी महाराजांचं हलतं एक पुतळा, असे विविध प्रकारचे आरस या मिरवणुकीमध्ये दाखवण्यात येणार आहे. संपूर्ण नगरवासियांनी या शिवजयंतीच्या मिरवणुकीचा आनंद घ्यावा. तसेच संपूर्ण नगर शहरवासियांना या शिवजयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.